Rahaupdatenews.
Chalisgaon शहर पोलिसांनी चोरट्यास केली अटक. दिनांक एक ऑगस्ट रोजी फिर्यादी नामे शंकर अंबुमल वाधवा, वय त्रेपन्न वर्ष, धंदा कापड दुकान, राहणार Sindhi colony, Basanti mill station road, Chalisgaon यांच्या घरात कोणीतरी अज्ञात इसमाने घरात प्रवेश करून अठरा हजार सहाशे रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन चोरी नेल्याबाबत चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे अज्ञात इसमाविरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, श्रीमती कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, अभयसिंह देशमुख, सहाय्यक पोलीस अधीक्षक चाळीसगाव यांनी सदर गुन्ह्याच्या तपासाबाबत योग्य ते मार्गदर्शन करून गुन्हा उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्याने पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांचं मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकातील सहाय्यक फौजदार Vishwas Patil, police head constable Ajay Patil, police Naik Deepak Patil, police constable Amol Bhosale, Ganesh Kumar, Amol Patil यांनी सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेणे कामी रवाना झाले होते. Police head constable Ajay Patil व पोलीस कॉन्स्टेबल अमोल भोसले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चाळीसगाव शहर रेल्वे स्टेशन रेल्वे माल धक्काजवळ एक इसम हा दोन मोबाईल फोन हातात घेऊन संशयितरित्या फिरत आहे, अशी बातमी मिळाल्याने सदर मिळालेल्या बातमीची खात्री करणे कामी पथक नमूद ठिकाणी गेले असता एक संशयित इसम एक संशयित इसम त्यांना मिळून आला. त्याने त्याचे नाव तुफेल रजा मेमन, वय तेवीस वर्ष, राहणार गफ्फार चाळ, कसाईवाडा, कुर्ला, मुंबई असे सांगितले व त्याच्याजवळील दोन मोबाईल फोनची मालकीबाबत चौकशी करता चौकशी केली असता त्यांनी उडवा उडवीची उत्तरे दिली. त्याच्या ताब्यातील दोनही मोबाईल फोन हे चोरीचे असल्याबाबत आमची खात्री झाली असता त्यास पोलीस स्टेशनला आणून सखोल चौकशी केली. त्याने गुन्हा ही चौकशी केली असताना त्याने गुन्हा केल्याचं कबुली दिली आहे. त्यास सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास police head constable Ajay Patil, police constable Amol Bhosale हे करीत आहे. असेच दर्गाह परिसरातून येणारे भाविक शिर्णी दुकानावर मुक्काम करतात. बऱ्याच वेळी भाविकांचे मोबाईल चोरीस गेल्याची घटना या परिसरात घडली आहे. यामध्ये चाळीसगावचे अजून काही मोबाईल चोरटे सापडण्याची शक्यता आहे. पोलिसांनी या परिसरात मोबाईल चोरटे यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे, अशी माहिती काही दुकानदार यांनी दिली आहे. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.